Snow Music Studio.
भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती महामहिम आदरणीय श्रीमती प्रतिभाताई पाटील यांची भेट घेण्याचा बहुमान आज बोदवड येथील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना मिळाला. प्रतिभाताई पाटील यांनी भारताचे सर्वोच्च पद भूषवून सर्वांसाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे. परमपूजनीय महामंडलेश्वरजी श्री स्वामी जनार्दन हरी महाराज यांची व ताईसाहेबांच्या भेटीदरम्यान आज भाजपा पदाधिकाऱ्यांची भेट घडून आली. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी श्री विक्रमसिंग पाटील यांच्या आजोबांना पहिल्यांदा ताईसाहेब मंत्री झाल्यानंतर त्यांनी पत्र लिहिले. या पत्रात निवडणूक आभारपत्र हे 58 वर्ष जुने पत्र होते. हे पत्र पाहून आदरणीय ताईसाहेब व त्यांच्या कन्या ज्योतिताई या दोघंही भारावून गेल्यात. सदिच्छापत्र या त्यांना दिले असता त्यांच्यासोबत देशाच्या वर्तमान स्थितीवर तसेच भविष्यातील आव्हानांवर सविस्तर चर्चा करण्याची संधी आज या सर्व भाजपा पदाधिकाऱ्यांना मिळाली. आदरणीय ताईसाहेब देशाच्या सर्वोच्च पदावर असताना त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे, ज्यामुळे देशाच्या प्रगतीला गती मिळाली. महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि सामाजिक न्याय यांसारख्या क्षेत्रांमध्ये त्यांनी केलेले हे कार्य अतुलनीय आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी सार्वजनिक आरोग्य सेवा आणि ग्रामीण विकास यांसारख्या महत्त्वाच्या योजनांना विशेष प्राधान्य दिले आहे. आदरणीय ताईसाहेबांच्या कन्या सौ ज्योतिताई राठोड यांनी परमपूजनीय महामंडलेश्वर श्री स्वामी जनार्दन हरी महाराज यांच्या समवेत आलेल्या सर्व भक्तगणांचे स्वागत व सत्कार अत्यंत आदरपूर्वक केले. सदरची भेट घडवून आणण्यामागे बोदवड नगरपंचायतीचे नगरसेवक आदरणीय श्री भरत अप्पा पाटील यांची मोलाची भूमिका राहिली. यावेळी पूजनीय महामंडलेश्वर श्री स्वामी जनार्दन हरी महाराज यांचे परमभक्त उद्योजक श्री चेतनभाई पटेल, त्यांचा परिवार, श्री विक्रमसिंग पाटील, अतुलभाऊ राणे, विलासभाऊ पाटील, प्रवीण पाटील, अमोलभाऊ शिरपूरकर, ह.भ.प. श्री जीवन महाराज राऊत, श्री N. A. Patil sir आदी मंडळी उपस्थित होती.